महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन. गोल्डन मॅन pandharisheth fadke यांचं एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झालं आहे. पंढरीशेठ यांच्या निधनाने पनवेलच्या विहीघर येथील परिसरात शोकाकुल वातावरण आहे. पंढरीशेठ यांच्या जाण्याने बैलगाडा शर्यत प्रेमींना मोठा धक्का बसला आहे. मूळचे पनवेलचे असलेले पंढरीशेठ फडके हे बैलगाडा शर्यत शौकीन म्हणून ओळखले जातात. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीची, सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या निराळ्या स्टाईलची चांगलीच चर्चा असायची. बैल नजरेत बसला की कितीही पैसे लागू द्या, त्याला विकत घेणारा बैल मालक म्हणून पंढरीशेठ यांची ओळख होती. नुकताच पंढरीशेठ फडके आणि राहुल पाटील यांच्या गटात गोळीबार प्रकरण सुद्धा गाजले होते. या प्रकरणी आठ महिने आधी पंढरीशेठ फडके यांची जामिनावर सुटका केली होती. आज एकवीस फेब्रुवारी पंढरीशेठ फडके यांच्या निधनाची बातमी पसरल्याने महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतप्रेमी व पंढरीशेठ यांचे हितचिंतक दुःख व्यक्त करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.